नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तुरीच्या पिकामध्ये आलेलो आहोत. सध्याची परिस्थिती अशी आहे की अति प्रमाणात पाऊस झालेला आहे. अति प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तूर पिकामध्ये मर रोग असेल, तसेच खोडकूज असेल, हा रोग उद्भवण्याची शक्यता जास्त आहे. तसेच काही प्रमाणात आमच्या शेतामध्येही मूळकूज व खोडकूज जाणवत आहे. हा रोग आपला खोडकूज आहे. म्हणजे हे बघा, तपकिरी म्हणजे ब्राऊन कलरचे इथे ठिपके दिसत आहेत आणि बाकी सर्व खोड एक काळं झालेलं आहे. इथं जर पांढरा बुरशीसारखं जर आपल्याला दिसलं, तो फुसारियम विल्ट असतो, ज्याच्यामुळे मर रोग होतो. तर हा खोडकूज असेल, मर रोग असेल, आता जसं जसं पाऊस आता दसऱ्यानंतर उघडेल तेव्हा खोडकूज किंवा मर रोग होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यावर आपल्याला उपाययोजना करणे गरजेचे आहे. हे बघा, हे झाड पण वरून आपण आपल्या भागामध्ये उभळ लागणे म्हणतो तसं हे झालेले आहे. सध्या प्रमाण खूप कमी आहे आमच्या शेतामध्ये. इकडे थोडा खोल भाग असल्यामुळं, पाणी साचल्यामुळे झालेलं आहे. याच्यावर आपण उपाययोजना जर जैविक करायची असेल तर ट्रायकोडर्मा तीनशे ग्राम प्रति एकर आळवणी करायची. तसेच तुम्हाला जर रासायनिक उपयोग करायचा असेल तर आपल्या तूर पिकामध्ये आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड तीनशे ग्राम प्रति एकर, तसेच कार्बॅन्डेझिम, मेटॅलॅक्झिल याच्यापैकी एक फवारणी किंवा आळवणी पंपाद्वारे तूर पिकाला जर केली तर आपल्या पिकामध्ये, तूर पिकामध्ये मर रोग तसेच खोडकूज हे जाणवणार नाही. त्याचं आणि कुठं जर उधळी झाली असेल, उभळ झाली असेल तर ते झाड उपटून आपण बाहेर फेकून द्यावे. त्याच्यामुळे त्याचा जास्त बुरशीद्वारे प्रसार होणार नाही. धन्यवाद.